अ, बेळगावमध्ये गोमटेशच्या बाजूला जैन कॉलेजच्या सरळ समोर आहे आम्ही, गणेश अपार्टमेंट. आणि इथं साप आलाय. अ, त्या महिला एकट्याच राहतात म्हणे आणि त्यांच्या घरात आलाय साप. बघूया. आनंद शेट्टीची मिसेस, मी आनंद शेट्टींची मिसेस.
हा, त्यांची मिसेस.
त्यांची मिसेस आले का?
कुठे हो?
हा, ह्याच्यात बसले बघा, ते भिंत आणि ते पांढरे हे दिसतंय ना, त्याच्यामध्ये बसलेला.
हम्म. ओके, ठीक आहे. हे बघू शकता मित्रांनो, मला वाटलं टेबलवर.
नाही नाही
आणि किती खतरनाक असू शकतंय नाग आहे मित्रांनो. त्यांच्या अंथरूणमध्ये झोपलेलं इथं आंटी तुम्ही?
नाही नाही.
पण तुम्हाला कसं दिसलं ते?
सकाळी ते बॅग ठेवलेले मी रात्री भरून, गावाला जायचंय म्हणून.
हा हा
अहो बस, ते बॅग ठेवलेले, पाणी ठेवले, ते बॅग इकडनं तिकडं ठेवले, त्यावेळी ते दिसलं.
हम्म दिसलं. इथं कोण झोपत नाही ना?
कोणी नाही.
तरी पण घरामध्ये, भर घरामध्ये बघू शकता. आम्हाला कवड्या वाटलेला त्यांचा कॉल आला तेव्हा. आणि नाग आहे मित्रांनो, कसं बसलाय बघू शकता वेटोळा घालून.
नाग आहे.
किती डेंजर असू शकतंय बघा. हे बघा कसं बसलाय नाग.
मोठा आहे हो.
खाली पळत होता तो, तर आपण पकडलाय त्याला. चला चला अंकल, पाठीमागे चला. इथं पुढे समोर थांबा.
हो,
आपणच जायलाय काय काय ते पिशवीमध्ये.
नाही, साईडला चाललाय.
हम्म.
हा बघा, हा बघा, नाग आहे.
बघा फणा काढून कसा उभारला नाग आहे मित्रांनो. आणि आत आत जायलाय. छोटासा नाग म्हणावा लागेल, पिल्लू म्हणावं लागेल.
नाग पिल्लू आहे ते.
आता माझ्या पायामध्ये तुम्हाला शूज वगैरे दिसणार नाही, कारण सकाळची वेळ होती, गडबडीत यावं लागलं मला. आहे असं शूज घालून, चप्पल घालून. तर आपण याला सरळ आता पॅक करूया आधी.
मला काल ह्याच्यात
बघू शकता कसा किती खतरनाक नाग आहे.
फणा काढलाय बघा.
आणि हे बघा, आता पिशवीमध्ये सुद्धा गेलाय मित्रांनो. थांबा, इथेच थांबा. तुम्ही एकट्याच राहता बरोबर?
हो.
काही तुम्हाला भीती वाटली साप बघून?
सकाळी जरा वाटली, नंतर आरामात मी फिरायला लागले त्याच्या बाजूला.
हा, म्हणजे त्याचा लिमिट बघितला तुम्ही, काय करत नाही त्याचं.
काही करत नाही.
नाग होता माहिती होतं त्यांना, कळलं सुद्धा नाही. आम्हाला सुद्धा बिनविषारी आहे.
नाही, कळलं असलं तर जरा भीती वाटलं असतं, कळलंच नाही.
हा
ह्यांनी म्हटले किडकं काहीतरी आहे म्हटले, त्यांना बोलवले.
हा, त्यामुळे माहिती नसतंय.
हम्म.
आणि नाग नाग होता. आश्चर्याची बाब ही आहे की का- कुठली घ- घटना घडली नाही चुकून, दुर्दैवाने कुठली अ, चूक झाली असती, हात वगैरे त्यांचा लागला असता, सामान होतं, त्यांनी गावाला जाणार होते, बॅग्स ठेवलेल्या तिथं, त्यांचा हात वगैरे लागला असता तर अ, चुकून काहीतरी हे झालं असतं.
नाही.